दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरातील गंगापूर रोडवर असलेल्या आयसीआयसीआय बँकेत मोठी चोरी झाली आहे. धक्कादायक म्हणजे तब्बल चार कोटी ब्याण्णव लाख रुपयांचे सोने चोरट्यांनी लंपास केल्याने एकच खळबळ उडाली आहे. सोने तारण शाखेत ही चोरी झाली असून संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. दरम्यान माहितीतल्या एखाद्या व्यक्तीने चोरी केल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला असून करोडो रुपयांच्या सोन्याची चोरी झाल्याने Nashik शहरात एकच खळबळ उडाली आहे.
नाही नाही वित्तीय संस्थेचं जे अ, तिजोरी आहे मुख्य, ज्यामध्ये वेगवेगळ्या खातेधारका खातेधारकांकडून लो- लोनच्या अगेन्स्ट जे त- तारण म्हणून दागिने ठेवलेले आहेत, ते त्या ब्रँचने एकत्रित मुख्य तिजोरीत ठेवलेले होते, ते चोरी झालेले आहेत.
अं, मग आता आपण अं, याबाबत प- काही इंटिमेशन आयसीआयसीआय बँकेला दिलेलं आहे का?
I C I C I बँकेने त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी, I C I C I bank नाही, actually I C I C I home finance आहे, त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी भेट देऊन अ, त्यांचं ऑडिट केलेलं आहे.
हा, sorry, होम फायनान्स.
यापूर्वी पण ऑडिट केलेलं आहे. पोलिसांनी त्यांना लूप होल्स त्यांच्या ध्यानात आणून दिलेले आहेत. तपास वेगवेगळ्या अँगलने चालू आहे.
सर, एकूण खाजगी बँकांमध्ये जे असे तात्पुरते कॉन्ट्रॅक्टवर लोक नेमले जातात, अं, तुम्हाला असं वाटतं की हे सगळे याचे परिणाम आहेत, प्रॉपरली नीट सुरक्षा होत नाही, लक्ष दिलं जात नाही, प- सुरक्षेचं पण प्रॉपर ऑडिट होत नाही?
नाही, सुरक्षेचं ऑडिट घ्यायला पाहिजे, ते या बँकेने पण घेतलेलं आहे. पण जे कमी असेल ते त्यांच्या निदर्शनास आणून देऊ आम्ही. आणि अशी चोरी त्यांच्याकडे प्र- पहिल्यांदाच घडलेली.
असं म्हटलं जातं की ही चोरी जी आहे ती संपूर्णतः सुनियोजित होती आणि तिथल्याच कुठल्या तरी माणसाचा याच्यामध्ये सुनियोजित पद्धतीने हात असल्याचं कारण आहे. आपण कुठल्या संशयितांना काही ताब्यात वगैरे घेतलं आहे का या संदर्भात?
नाही, चोरी सुनियोजितच असणार, परंतु संशयितांचा अ, तपास चालू आहे. संशयितांकडे सुनियोजितच आहे.
अद्याप कोणाला अटक करण्यात आली आहे का?
अटक केलेली नाही कोण, पण संशयितांकडे तपास चालू आहे.
या प्रकरणी Nashik च्या सरकारवाडा police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून प्रकरणाचा पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. दरम्यान चार कोटी ब्याण्णव लाख रुपयांचे सोने चोरट्यांनी लंपास केल्याने बँकेचा सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. शिवाय माहितीतल्याच एखाद्या व्यक्तीने ही चोरी केली असल्याचा संशय पोलिसांना आहे. या चोरट्यांना शोधण्याचे मोठे आव्हान आता पोलिसांसमोर आहे. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.